आज ना दुपारून एक पार्सल आलं होतं, पण त्याआधी माझा जो काही उद्योग झालेला होता ना त्याचं मी काय करायचं ते मला प्लीज कमेंट करून सांगा. काही दिवसांपूर्वी ना काय झालं होतं, मी चिया सीड्सचं पाणी जे आहे, चिया सीड्स पाण्यामध्ये भिजवलेले होते, त्यातलं अर्धवट पाणी पिले आणि अर्धवट जे पाणी आहे ते माझ्याकडून तसंच शिल्लक राहिलं आणि बराच वेळ उघडं राहिलं, म्हणून मी ते काय केलं, रिकाम्या कुंडीमध्ये असं टाकून दिलं आणि माहीत नव्हतं ते उगवेल की नाही उगवेल, पण त्याचे ना भरपूर छान अशी रोपटी उगवलेली आहे चिया सीड्सची. पण आता याचं करायचं काय हे मला काही माहीतच नाहीये, म्हणजे काय आपण याची रेसिपी बनवू शकतो, खाण्यात कुठे वापरू शकतो, काहीच कल्पना नाहीये. तर तुमच्यापैकी कोणाला काही माहिती असेल ना तर प्लीज प्लीज मला ते कमेंट करून सांगा आपण याचं काय करू शकतो. तर इथे ना घेतली आहे मी तुळशीची रोपं लावायला, ही मला त्या दिवशी मंदिरामध्ये भेटली होती एकादशीच्या दिवशी. त्यानंतर पार्सल मागवलेलं होतं ते आलं. वेटिंग स्केल जे आहे ती आलेली आहे, वजन काटा थोडक्यात म्हणू शकतो. तो स्वस्तात मस्त मला अमेझॉनवरती मिळालेला आहे आणि माझं वजन तुम्ही बघू शकता आहे सध्या. आणि हे ना वजन आहे ना कधीच 48.5च्या पुढे गेलेलं नाही, 47 48 47 48 एवढंच राहतं आणि त्याच्यातच मी समाधानी आहे. पुढे आता याचं काय करणार आहोत मी सांगेनच पुढे तुम्हाला. तर तुम्हालाही ही जर वेटिंग स्केल मागवायची असेल ना तर मी कमेंटमध्ये तुम्ही लिंक असं टाईप करा किंवा PP असं टाईप करा, याची लिंक तुम्हाला मिळून जाईल. तर संध्याकाळच्या जेवणामध्ये ना मी आज फक्त भाजी बनवणार होती, पोळ्या शिल्लक होत्या आणि वरण भात बनवलेला होता. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच सांगा, लाईक शेअर.